आयज पासून 3 दीस हांगा जे कार्यक्रम चलतलो देवी महालक्ष्मीच्या सानिध्यान, तेन्ना तुमकां खूब खूब शुभेच्छा ह्या कार्यक्रमा संदर्भात. तुमकां अशेंच हे कार्यक्रम आमच्या देवस्थानान सदांच जावपाक जाय. हे दासबोध शिबीर हें सदांच जावपाक जाय. हे फुडले पिळगेकूय हें समजूंक जाय हें कितें चल्लां तें. त्या खातीर हांव ह्या सगळ्या शिबिराच्या आयोजकांक हांव खूब शुभेच्छा दिता आनी तांकां हांव हमी दिता की हाजे फुडें अशे व्हडले कार्यक्रम महालक्ष्मी संस्थानान सदांच जावनी आनी आमी तांचे बरोबर सदांच आसा अशें म्हणून हांव म्हजी 2 उतरां सोंपयतां.
रामराम मंडळी, मी बांदिवडे येथील महालक्ष्मी मंदिरामध्ये आलेलो आहे. मडगावपासून बांदिवड्याचं महालक्ष्मी मंदिर हे साधारण 18 किलोमीटरवरती आहे. बांदिवडे गावामध्ये श्री रामनाथ, श्री महालक्ष्मी व श्री नागेश मंदिर असल्यामुळे हे गाव पावन झालेलं आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत आल्यावर मंदिराचा मोठा सभामंडप लागतो. सभामंडपातून मंदिरात प्रवेश केल्यावर काचेच्या हंड्या व झुंबरं आपलं लक्ष वेधून घेतात.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
मंदिरात तेवत असणाऱ्या मोठ्या समया, मंदिरातील फुलांची सजावट तसंच मंदिराच्या गाभाऱ्यात मंद प्रकाशात तेवणाऱ्या दिव्यांच्या प्रकाशात महालक्ष्मीचं घडणाऱ्या दर्शनाने मन अगदी शांत होतं. मंदिरात होत असलेली नित्यपूजा, अभिषेक, मंत्रघोष व कानी पडणाऱ्या भजनांनी मंदिराचं वातावरण मंगलमय व पवित्र वाटतं. महालक्ष्मी देवी मंदिराच्या परिसरामध्ये श्री बाळेश्वर, श्री रवळनाथ, श्री कराडो यांची छोटी छोटी मंदिरंसुद्धा आहेत. दुर्भाट गावचे सावंत व फडते ह्या भक्तगणांनी जुवारी नदी पार करून देवीस येथे आणण्यास महाजनांना मदत केली. त्यांच्या ह्या कार्यामुळे देवळाच्या सभामंडपासमोर त्यांच्या नावे श्री सट्टो फट्टो ह्या शिलांची घुमटी बांधण्यात आलेली आहे. मंदिरासभोवती फिरताना वाटेत हवनगृह तसंच लक्ष्मीनारायणाचं मंदिर लागतं.
शेणवी केळेकर, शेणवी सागावकर, शेणवी सावईकर, शेणवी केरकर ह्या कुटुंबियांच्या कुलपुरुषाचं मंदिर येथे बांधण्यात आलेलं आहे. मंदिर परिसरात भक्तांना राहण्यासाठी माफक दरात भक्तनिवास बांधण्यात आलेली आहेत. तसंच लग्न, मुंज व इतर धार्मिक कार्यक्रम करण्यासाठी येथे सभागृहही आहेत. या मंदिर परिसरात तलाव आहे. तलावाकडे जात असताना का माहिती नाही पण ही वाट दूर जाते स्वप्नामधील गावा ही कवितेची ओळ आठवली. अस्मितानी मंदिरामध्ये होत असलेले विविध उपक्रम ह्याची व्यवस्थित सविस्तरपणे माहिती दिली.
माझं नाव अस्मिता. इकडे आमचं महालक्ष्मीचं खूप जुनं असं मंदिर आहे, देवी श्री महालक्ष्मीचं. तर त्याबद्दल थोडंसं जे काही मला उत्सवांची काही माहिती आहे ती मी देऊ इच्छिते. इथे वर्षहीभर खूप उत्सव, अनुष्ठानं आणि नित्य पूजा, अभिषेक, पूजा अर्चा सुरूच असतात. येथील काही महत्त्वाचे उत्सवांबद्दल सांगायचं झालं तर सर्वात मोठा उत्सव म्हणता येईल की श्री रामनवमीच्या वेळेला असतो. म्हणजे रामनवमीच्या 2 दिवस आधी इथे जत्रोत्सव सुरू होतो महालक्ष्मी देवीचा. रामनवमीच्या दिवशी रामजन्मोत्सव आणि जत्रेत देवीची वेगवेगळ्या आसनांमधून मिरवणूक काढली जाते, जशी की लालखी, पालखी, नंतर सांगडोत्सव असतो. इथे देवीची जवळच आपल्या तळी आहे, सो त्या तळीमध्ये 3 दिवस सांगडोत्सव असतो, म्हणजे देवीला सजवून नौका विहार असा केला जातो. दुसरा सर्वात मोठा उत्सव म्हणता येईल तो आपला नवरात्रीचा उत्सव. म्हणजे गोव्यामध्ये खूप वेगळ्या पद्धतीने नवरात्री साजरी केली जाते. त्यातल्या त्यात अंत्रुज महालातील जी काही मंदिरं आहे इकडे ह्या परिसरातील, तर इथला विशेष म्हणजे इथे मखरोत्सव म्हणून असतो. म्हणजे मखर जे असतं ते सजवतात आणि त्यामध्ये 9 दिवस देवीची 9 रूपात मूर्ती सजवून त्यामध्ये मखरामध्ये बसवून एक विशिष्ट वादनाच्या तालावर देवीला मखरात झोका देतात. सो हा एक विशेष उत्सव आपण म्हणता येईल, जो गोव्यातसुद्धा अजून कुठे नाही बघता येत, फक्त फोंडा तालुक्यातील मंदिरामध्ये बघता येतो. मग बाकीचे वर्षहीभर इकडे भाविकांची, महाजनांची अनुष्ठानं जशी की नवचंडी असेल, शतचंडी असेल, कोणाचे महारुद्र असतील, पूजा असतील सत्यनारायणाची, हे सगळे उत्सव वर्षहीभर इथे सुरूच असतात. मग रोज दर शुक्रवारी इकडे देवीची पालखी असते. शिवरात्रीलाही मोठा उत्सव असतो, त्यावेळेला देऊळ जवळपास 24 तास उघडं असतं. नंतर इकडे अजून एक उपक्रम म्हणजे आमचा वार्षिक भजनी सप्ताह असतो. तोही अखंड 24 तासांचा भजनी सप्ताह असतो. त्यावेळेला भजन, दिंडी म्हणजे हे सगळे उपक्रम असतात. इकडे खूप चांगली सोय आहे राहण्याची. देवस्थान माफक दरामध्ये इकडे खोल्या अवेलेबल आहेत राहण्यासाठी भाविकांसाठी. तसंच इकडे 2-4 कार्यालय आहेत, म्हणजे जेही भाडेतत्वावर देवस्थान देतं, म्हणजे लग्न कार्य होतात इकडे, मुंजी होतात, साखरपुडे होतात. तसेच इतरही धार्मिक कार्यासाठी, शिबिरांसाठी, कार्यशाळेसाठी सुद्धा हे सभागृह उपलब्ध आहेत. तर गोवा बघायचं असेल तर नक्कीच इकडे आमच्या या देवस्थानला भेट द्या.
आज शुक्रवार असल्यामुळे मंदिरातील पालखी पाहण्याचा योग आला. पालखीच्या वेळी मंदिरात म्हटली जाणारी भजनं व आरत्यांच्या चाली ते ऐकण्यास आपल्याला खिळवून ठेवतात. महाराष्ट्राबाहेर गोव्यातील Bandivade गावच्या मंदिरात ज्ञानदेव माऊली तुकाराम हा गजर ऐकून मी भारावूनच गेलो. पालखीच्या वेळी देवीला सजवून देवीची पालखीतून मिरवणूक काढून मंदिराला एक प्रदक्षिणा घालून पालखीला परत मंदिरात आणून ठेवतात.
नंतर प्रसाद वाटप करून देवीच्या पुष्पगुच्छाचा लिलाव करून पालखी सोहळा संपन्न होतो.
देवी श्री महालक्ष्मी माता की जय. देवी श्री महालक्ष्मी माता की जय.
तिची कृपा आम्हावर झाली. धरुणी हाती सुवर्ण कलश, नवरत्ने ही होती घसघसा, सिंहवाहिनी माता सरसा, माया पानेली, तिची कृपा आम्हावर झाली. लक्ष्मी आली, तिची कृपा आम्हावर झाली.
9,000 रुपया तुला पावता सागरता पहिली खेप. 9,000 रुपया तुला पावता. 10,000 रुपया तुला पावता. 10,000 रुपया तुला पावता सागरता पहिली खेप. 10,000 रुपया तुला पावता. 10,000 रुपया तुला पावता. 10,000 रुपया तुला पावता सागरता दुसरी खेप. 10,000 रुपया तुला पावता. 10,000 रुपया तुला पावता. 10,000 रुपया तुला पावता सागरता तिसरी खेप. साहो सा.
गेले 3 दिवस इथे आम्ही दर्शनाला मंदिरात रोज जातच आहोत, पण काल जाणवलेलं इथलं भव्य दिव्य सुंदर पालखी हा एक उपक्रम आमच्या खूप लक्षात राहण्यासारखा आहे. काल देवीची पालखी रात्री 8:30 वाजता अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने खूप प्रेमाने लोकांनी गर्दी असूनही कुठे रेटारेटी नाही, कुठे ढकलाढकली नाही, खूप प्रेमाने डोका टेकून छान आनंदी वातावरणात इथे हा सोहळा संपन्न झालेला आम्ही पाहिला. इथे 3-4 दिवसाच्या वास्तव्यात खूप शांतता, समाधान, तृप्ती, पावित्र्य हे खूप जाणवलं.
मी इथे बांदिवडेचे इथे महालक्ष्मी मंदिरात आमचं वास्तव्य आहे. इथलं मंदिर खूप सुंदर आणि खूप पवित्र आहे, अगदी शांत आहे. हे सगळ्यांना आम्हाला खूप भावलं.
महालक्ष्मी संस्थानचं उपहारगृह सुद्धा आहे.
बोलो साहब, इधर आओ, इधर आओ सब। सुबह का मॉर्निंग नाश्ता इडली सांबार, मेदू वडा, पोहा, उपमा, बन्स, पाव भाजी, दही वडा, इडली फ्राय, डोसा, मसाला डोसा, चाय, कॉफी, कषाय. दोपहर को लंच, डिनर में रात को और 9 बजे बंद.
मंदिर परिसरात लक्ष्मीची 15 फूट उंच व 2 टन वजनाची पंचधातूची मूर्ती विधिवत स्थापन केली असून ही मूर्ती मुंबईचे विश्वविख्यात शिल्पकार रामचंद्र कामत यांनी 2012 साली घडवली आहे. यावेळी पणत्यांनी सजलेला मंदिर परिसर पाहण्याचा योगही आला. गेले कित्येक वर्षामध्ये मी चिमण्यांचा चिवचिवाट ऐकला नव्हता, आज तो मी ऐकतोय. बांदिवडे येथील महालक्ष्मी मंदिरावरती बनवलेली चित्रफीत तुम्ही संपूर्ण बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भारत माता की वंदे वंदे वंदे
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.